यांच्या संदर्भामध्ये त्यांची भेट आपल्या समोर उपस्थित आहे आणि त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आपण काय सांगणार आहोत आज चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी आमच्या भाऊला शहीद होऊन एक वर्ष कंप्लीट झाले असून त्याचं स्मारक अजूनही तयार झालेलं नाही आमची शासनाकडे फक्त इतकीच मागणी आहे की त्यांनी आमच्या भाऊचं स्मारक तयार करून द्यावे आणि त्या स्मारकाच्या जागेसाठी आमच्या वडिलांचा घात सुद्धा झालेला आहे आमच्या वडिलांचा घात झाला आणि आमच्या वडिलांना न्याय सुद्धा मिळावा आमची फक्त एवढीच मागणी आहे व त्यांची शेख झाल्या नंतर त्यांचं स्मारक व्हावं व त्यांच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध व्हावीसाठी शासना शासनामध्ये संबंधित ग्रामपंचायती सरपंच ग्राम सरपंचा पारप्रमाला आहे आणि त्यांनी काय प्रत्युत्तर दिलं तुम्हाला त्यांनी प्रश्न उत्तर आम्हाला हे दिलं की होईन करू प्रयत्न सुरू आहे आणि तुम्हाला काय संशय काय वाटलं तुम्ही त्यांच्या गावातल्या काही लोकांचं म्हणणं असं झालं की हा एस सी समाजाचा आहे तर आम्ही याला ग्रामपंचायत समोर याचं स्मारक बांधणार नाही तर हा एक जाती भेदभाव असून आमच्या वडिलांचं या जागे संदर्भातच घातपात घेण्यात आला आमचं एक तर अगोदर तुमच्या वडीलची आणि पण घातपात झाला त्यांचं कधी अगोदर कधी नाही ठीक आहे मग याच नंतर कुणी लिहिलं होतं ते तुमच्या वडिलाला त्यांचं नाव काय एक येणकटी सदावरते म्हणून एमकटी सदावरते आणि एक रिया त्यांनी कुठं लिहिलं होतं तुमच्या माझा भाऊ जो शेत जवान आहे का अग्नी आपण दिलेला आहे आमचं शेत आहे शेताच्या बाजून दुसरं शेत ते सदा वर्षाचं शेत आहे आणि तिथं त्या शेतात गेल्याच्या नंतर पार्टी वगैरे करत असताना तुम्हाला काही संशय आहे का की त्यांनी त्या पार्टीमध्ये किंवा त्यांना काहीतरी त्यामध्ये किंवा आमार होता काही मी ज्या टायमाला गेलो ना मला फोन आलेला होता दुसऱ्या फोनवर फोन आला आणि त्या हिशोबाने घेऊन गेलो तर त्या टायमाला गेलो त्याचं तोंड आहे त्याने माती होतं माती होतं तुम्ही त्याला गळ्यात साखळी होती मातीत तोंड खुपशेल होतं पूर्ण तोंड नाकात माती जाईल होती हाताला असं नाही त्याचा हात नाही त्याच्या हात असे त्याने पूर्ण काळा पाऊल तोंडात माती होती ती माती एकदम अशी नाका तोंडात जखम जखम काही ज्यावेळेस ते धापात झाला तर ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस संबंधित पोलीस स्टेशनला गेले असा बरोबर त्यावेळेस तुम्ही तक्रार कशा पद्धतीने दिली मी ज्याला आम्हाला माझी आई मी माझे चुलचे आम्ही तिघ जण तक्रार द्यायला गेलो त्या टायमाला आम्ही ते म्हणलं आमचं भाऊ असं असं झालं माझ्या वडिलांना घरातून गेलं दोघं ते म्हणजे फोन येते म्हणजे आपल्या गावातले माणसं समाजाचे मुसलमान आहे तर त्या टायमाला मी डायरेक्ट बोललो की त्याचं नाव काय मी डायरेक्ट नाव सांगितले भाऊ इनकटी सलावरतीच्या वावरात घेऊन गेले घेऊन गेले पार्टीच्या निमित्तानं नेलं त्या येईल त्याही फोन उचलला नाही आम्ही त्याच्या मोबाईलवर कॉल केली त्याही फोन उचलला नाही काय फक्त फोन बोलले की हॅलो हलो दोन शब्द बोलायचा फोन कट करायचा तर त्या टायमाला आम्ही साहेबांना सांगितलं साहेबांनी काय केलं साध्या कागदावरती एफ आय आर लिहिली त्याने आम्हाला ऑनलाईन पण ते लिहून दिली नाही साध्या कागदावर लिहिलं ते काय बोलले बुवा ज्या टायमाला पीओ एम रिपोर्ट आल्याच्या नंतर आपण त्याला तक्रार करू शकतो आपण डायरेक्ट त्याला बोलू नाही शकत की बुवा हे आरोपी म्हणून असं ते डायरेक्ट आपले ठाणेदार बोलते असं ठोस नाव सांगितले असेल की जरी काय तू तरी तू माही मारताना बघितलेलं बरोबर परंतु त्यांचा धक्का झाला की सोबत होते बरोबर तर त्यांनी प्लॅनिंग करून त्यांना केला असं तुम्हाला म्हणा सं आरोपी म्हणून त्यांच्या नावाचा उल्लेख केलेला आहे सरांनी संशयित आरोपी म्हणून सेक्शन एकशे तीनशे सहा नुसार त्यांनी गुन्हा वगैरे दाखल केलेला आहे नाही तो जसं काहीच नाही केलं सांगण्याचं तात्पर्यमेंट कट करा संबंधित आताच दिला कोणी यांना मारलं किंवा सांगण्याचा तात्पर्य आहे की त्यांचा हाने रक्ताची मुक्ती झाली होती रक्ताची होती किंवा त्यांना हत्यात आला असेल असं त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे आता तुम्ही याच्या अगोदर संबंधित वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे त्यांचा आवाज मानण्यासाठी तक्रार अर्ज केला होता नाही ते, ते सर काय बोलले की तुमचा रिपोर्ट आपल्या पोलीस स्टेशन मध्ये येणार आम्ही ज्या टायमाला पण गेलो ते काय बोलले पीएम रिपोर्ट आला पण तुमचा ते अमरावतीचा रिपोर्ट आदल नाही असं डायरेक्ट पोलीस ठाणे मग ठीक आहे याच्यानंतर तुम्ही त्यांचे जवान आणि भाऊ भाऊ हा तर याच्यानंतर जर तुम्हाला न्याय जर यांच्याकडून संबंधित पोलीस स्टेशन असेल किंवा या जाग्याच्या स्मारकासाठी संबंधित ग्रामपंचायत असेल कलेक्टर असेल किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेब असेल जर यांच्याकडून तुम्हाला जर न्याय नाही मिळाला तर तुमची स्टेप काय असणार आहे त्याबद्दल काय बोलणार आहे तुम्ही काय करू शकता नंतर आता हे बघा आम्ही एवढ्यामध्ये प्रश्न टाकले ते आमचं उत्तर काब सोडून नाही आम्हाला ते विचार म्हणजे तुम्हाला नेमकं जात म्हणून या इकडे बघितलं जातो डायरेक्ट काही गावातील लोक काय बोलले स्मारकाची आम्ही ज्या टायमाला मागणी केली ना तिथे गावातील काही लोक असे बोलले की तुमचं स्मारक इथं होणारच नाही आणि आम्ही होऊ देणार नाही तुम्ही कधी आता त्या ठिकाणी त्या संशित आरोपी जे आहे तुम्ही त्यांचं नाव दिलेलं आहे परंतु संशित आरोपी म्हणून त्यांचा त्या ठिकाणी नोंद केलेली नाही संशोध आरोपी म्हणून केलेली नाही बरोबर आहे तर त्या ठिकाणी एक बौद्ध समाजाचे व्यक्ती आणि एक मुस्लिम समाज यांनी दोघांनी संगणमत करून कुठेतरी घातपात केला असं तुमचा म्हणून एक आमचा असा संशय की हे दोघं झालं याच्या पाठीमाग अजून कोणी असू शकतो तो चौकशीचा भाग झाला लक्षात ते पोलीस प्रशासनाच्या चौकशीचा भाग झाला परंतु हे दोन व्यक्ती लिहिले यांच्यावर तुमचा जाहीर आहे संशोधने 啊、uh,，真的